सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांच्या विरोधात जिल्हाभरातील प्राथमिक शिक्षक सिंधुदुर्ग नगरीत एकवटले. जिल्हा परिषदेसमोर लक्षवेधी आंदोलन करीत शिक्षणाधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीचा तीव्र शब्दात निषेध केलाय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर आणि प्राथमिक शिक्षक यांच्यातील मतभेद शिक्षकांच्या आंदोलनातून तीव्रपणे उमटले. सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी शिक्षणाधिकाऱ्यांविरोधात घोषणाबाजी करून त्यांच्या कार्यपद्धतीबाबत निषेध व्यक्त केला. 50% शिक्षक उपस्थिती, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन आणि कला क्रीडा स्पर्धांबाबतचे प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी दिलेले आदेश तात्काळ रद्द करण्याची मागणी शिक्षकांनी केली होती. मात्र शिक्षकांच्या मागणीकडे प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी दुर्लक्ष करून आपल्या निर्णयावर आपण ठाम असल्याचं सांगितल्यानं शिक्षक संतापले.
सिंधुदुर्गच्या जिल्हा परिषद समोर अगदी जिल्हा प्राथमिक संघटना ज्या आहेत शाळेने त्याने एवढा मोठं अगदी अभूतपूर्व आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनात मात्र सगळ्या संघटना त्याच्यामध्ये सरसावलेल्या आहेत आणि एकंदरीत हे जिल्हा परिषद प्रशासन मात्र अगदी पोलीस फोर्स असेल सगळ्या प्रोटेक्शनमध्ये हे आंदोलन पार पडते. आपल्यासोबत जे संघटनेचे कदम आहेत, खरं तर शिक्षणाधिकारी प्राथमिकचे जे शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांचा मात्र एकाधिकशाहीपणा केल्याचा आरोप ही संघटना करते. नेमकी संघटना काय आरोप करते हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. काय सांगणार नेमके, काय सांगू शकाल नेमकं तुम्ही पातळेजी, एकनाथ आंबोकरांनी तुमच्यावर एकाधिकशाहीपणाचा जो आरोप केला आहे तो काय नेमकी परिस्थिती आहे, काय सांगू शकाल?
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सन्माननीय आंबोकर साहेब हजर झाल्यानंतर त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं आहे, चांगल्या प्रकारे उपक्रम राबवले. या उपक्रमामध्ये सिंधुदुर्गातल्या सर्व तमाम शिक्षकांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्यांच्या उपक्रमात सहभाग घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा कधी नव्हे तो आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा शिष्यवृत्तीच्या आजवरच्या इतिहासामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा दुसऱ्या क्रमांकावर आणला. ही एक सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या शिक्षकांची बाजू झाली. त्यानंतर एकनाथ आंबोकर साहेब यांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या मनमानी कारभारामध्ये एक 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 पैलू या ठिकाणी दाखवायला सुरुवात केली. आम्ही सातत्याने प्रत्येक संघटना त्या त्यावेळी जाऊन या संदर्भातली त्यांच्या निदर्शनात सर्व गोष्टी आणत होतो, परंतु संघटनेला एक सांगायचं आणि बाहेर पुन्हा परत दुसरं करायचं ही त्यांची रणनीती सर्व संघटनांच्या लक्षात आली आणि त्यामुळे आम्ही सगळ्या संघटना या ठिकाणी एकत्र येऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तमाम शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या विकासासाठी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षकांचे जे तमाम प्रश्न आहेत ते प्रश्न शासन दरबारी मांडण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.